30 वर्षांपासून रस्ता नाही, शेवगाव नगरपरिषदेला नागरिकांचा इशारा, ठिय्या आंदोलनाची तयारी. नगरपरिषद हद्दीतील वार्ड क्रमांक 3 गेवराई रोडवरील हनुमान नगर येथील नागरिक मागील तब्बल 30 वर्षांपासून रस्त्याविना हाल अपेष्टा सहन करत आहेत. या भागात जाण्यासाठी अजूनही कुठल्याही प्रकारचा रस्ता उपलब्ध नाही. त्यामुळे नागरिकांना पावसाळ्यात गुडघाभर पाण्यातून जाऊन दैनंदिन गरजा भागवाव्या लागत आहेत. नागरिकांनी वेळोवेळी नगरपरिषदेकडे निवेदन देऊनही या समस्येकडे दुर्लक्ष केले गेले आहे. येत्या 15 दिवसात रस्त्याचा प्रश्न सोडवला नाही तर शेवगाव नगरपरिषदेसमोर ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. यावेळी निलेश लंके प्रतिष्ठानचे भागवत शिंदे, सोमनाथ मोहिते तसेच नागरिक रावसाहेब आहेर, अशोक आहेर, सोमनाथ डाकूरकर, करण करवंदे, ज्ञानेश्वर गाढे, चैतन्य गाढे, गिरिजा निकम आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांचे म्हणणे आहे की आता सहनशक्तीचा अंत झाला असून लवकरच ठोस निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल.
माझं नाव सौ गिरिजा राम निकम. मी ग्रामीण रुग्णालय शेवगाव गेवराई रोड शेवगाव येथील रहिवासी असून या रस्त्याच्या परिस्थितीला म्हणजे अनेकदा तोंड द्यायला लागलेलं आहे. मुलांच्या शाळा, दवाखाने, रात्रीचं दिवसा रात्रून दिवसा येण्या जाण्याचे खूप त्रास होतोय. मुलांना शाळेला इतकी अडचण येते का कधी कधी पाणी जर साचलं नाही खड्ड्यानी तर मुलांचा शाळा बुडून घरी राहावं लागतंय आणि एखादा जर आजारी असन तर त्याला इतकं तोंड द्यावं लागतं दवाखान्यात जायला का बास. म्हणा आम्ही वारंवार नगर परिषदमध्ये तक्रार दिलेली आहे, सगळ्या नगरसेवकला सांगितलेलं आहे आमच्या रस्त्याची अडचण आहे, तरी पण कुणी लक्ष दिलेलं नाहीये. जर हा रस्ता दुरुस्त नाही झाला तर आता येणाऱ्या जी नगर परिषदेची निवडणूक येणार आहे त्यामध्ये मग आम्ही आता एकजुटीने दाखवून देणार आहे का आमच्याकडे नगरसेवक कसा निवडून येतो ना आल्याच्या नंतर तो कसा रस्ता देत नाही. आम्ही आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. आम्ही असा सगळ्यांनी आता निर्णय ठरलेला आहे, वार्ड नंबर 4 मधून आता आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. त्याच्यामुळं त्वरित आमच्या रस्त्याची जी गैरसोय आहे ती त्यांनी दुरुस्त करू. वार्ड नंबर 3 मध्ये आता बऱ्याच वेळा इथून मागं जेवढे इलेक्शन झालेत तेवढे जे जे नगरसेवक आले त्या त्या नगरसेवकला आम्ही फक्त रस्त्याचाच प्रश्न मांडलेला आहे, तरी त्यांनी आजपर्यंत आमची दखल घेतलेली नाहीये. त्याच्यामुळं आता येणाऱ्या इलेक्शनला आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. हनुमान नगर वस्ती रस्त्याची गैरसोय आहे, त्याच्यामुळे त्यांनी आमचा रस्ता त्वरित दुरुस्त करून द्यावा अशी आमची मागणी आहे. आमची या रस्त्यामुळे लय गैरसोय आहे, जाण्या येण्याचा खूप प्रश्न आहे, मुलांचा, शाळेंचा, दवाखान्याचा, प्रत्येक वेळेस जाण्या येण्याचा रस्ताच मेन रस्ताच बंद आहे आमचा. त्याच्यामुळे आमचा रस्ता दुरुस्त करून द्यावा, नाहीतर मग आम्ही मतदान करणार नाही.
मागील नगरसेवकाला तुम्ही निवडून दिलं, त्यांनी काय विकास केला तुमच्याकडं?
नगरसेवकला काय आता आम्ही मस्त एकजुटीनं सगळ्यांनी मतदान केलंय, आम्हाला आशा होती आमचा रस्ता होईन रस्ता होईन, पण आमचा रस्ता काय झालेला नाहीये. त्याच्यामुळं आता त्यांनी रस्त्या दुरुस्त करायची आमची लवकरात लवकर दखल घ्यावी.
माझे नाव प्रियंका रावसाहेब आहे. आम्हाला शाळेत जाताना खूप त्रास होतो. एवढ्या मोठ्या पाण्यातून आम्हाला शाळेत जावं लागत आहे. एका दिवशी आम्हाला घरीसुद्धा राहावं लागतं. घरी राहिलं का सर लोक खूप बोलतात आम्हाला, घरी का राहिली म्हणून असं खूप बोलतात. म्हणून आम्ही काय करू?
आम्हाला इथून पाण्यातून जातं, आम्हाला दुसरा कोणताच रस्ता नाही की आम्ही शाळेतून जावं म्हणून, पण आम्हाला इथे एवढ्या मोठ्या पाण्यातून जावं लागतं. आम्ही काय करावं?
शाळेचा गणवेश खराब होतो.
शाळेचा सुद्धा गणवेश खराब होतो.
बरं, तुला काय अपेक्षा आहे बरं दीदी आता ही?
रस्ता व्हावा.
रस्ता व्हावा फक्त आमचं.
एवढीच अपेक्षा आहे.
येस.
बरं, आता तू हे मतं लोक मागायला येणार आहे, तू काय सांगणार त्यांना?
रस्ता करून दे.
मी एवढं सांगन की नाही का फक्त आमच्यावर रस्ता करून द्या, बाकीचं मला काहीच नाही.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.